जागतिक मराठी अकादमी आणि विष्णू वामन ठाकूर चॅरिटेबल ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमानं आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठान वसई यांच्या सहकार्यानं एकोणीसावे जागतिक मराठी संमेलन दिनांक तेरा आणि चौदा जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात आलं होतं.
शोध मराठी मनाचा या थीमवर आधारित हे संमेलन विरारच्या विवा ठाकूर महाविद्यालय, जुने विवा इथं आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. संमेलनाचे अध्यक्षपद जपानचे आमदार योगेंद्र पुराणिक यांच्याकडे देण्यात आलं होतं. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि आमदार हितेंद्र ठाकूर, जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील आदी उपस्थित होते. दोन दिवस चालणाऱ्या संमेलनामध्ये मराठी चित्रपट, नाट्य, कला, साहित्य, उद्योग, कृषी, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे परदेशीय तसेच भारतीय मराठी मान्यवर सहभागी झाले होते. यावेळी भाषणादरम्यान आमदार हितेंद्र ठाकूर यांनी राजकारणातील जुन्या मैत्रीचा उल्लेख करत आठवणींना उजाळा दिला. एकोणीसशे नव्वद सालापासून राणे हे माझे मित्र आणि वरिष्ठ आहेत. माजी मुख्यमंत्री आणि आता केंद्रीय मंत्री म्हणून ते काम करत आहेत. मित्र कसा असावा आणि संबंध काय हे एकाच माणसाकडनं शिकायला मिळतो. नारायण राणेंनी कधी शब्दाला आणि मैत्रीला अंतर दिलं नाही. राणे हे फक्त एका फोनवर कार्यक्रमाला उपस्थित राहिले असून मी त्यांचे आभार मानतो, असे यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की वसई विरारच्या भूमीमध्ये चिमाजी आप्पांच्या पावन झालेल्या भूमीत हे संमेलन होत आहे. माय मराठीचा जागतिक जागर करणारं हे व्यासपीठ आहे. नोकरी कामधंदा करत स्थिरावलेला मराठी माणूस दिसतोय. परदेशात मराठी माणूस भेटला की आगळा वेगळा जिव्हाळा असतो. आता हे योगेंद्रजी नोकरीनिमित्त जपानला गेले आणि लोकप्रतिनिधीही झाले, याचा आम्हास अभिमान वाटतो. तसेच वसई विरारकरांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
मध्ये घेतलाय. त्याचबरोबर पारंपरिक ते आधुनिकता याच्या विषयावर देखील चर्चासत्र आहे. जग बदलतंय, जग पुढं जात आहे आणि जगाला अनुसरून काळानुरूप आवश्यकतेनुसार जी चर्चा झाली पाहिजे ती या चर्चा आजच्या या संमेलनात होते आहे. एक मराठी माणूस जो जपानमध्ये जाऊन उद्योजक झाला आणि तो आमदार झाला, त्याला संमेलनाचा अध्यक्ष, स्वागताध्यक्ष केलेला आहे. आणि एक असं विशेष हे संमेलन भरवल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या वसई विरार या भागामध्ये अगदी Palghar डहाणूपर्यंत विकासासाठी जे जे काही आवश्यक आहे, जो आम्ही वर्सोवा टू विरार हा सीलिंग करतोय आणि त्याबरोबर अनेक उड्डाणपूल असतील, पायाभूत सुविधा प्रकल्प असतील. काल सूर्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. म्हणजे मूलभूत सोयी सुविधा देण्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही आणि या भागाचा सर्वांगीण विकास, एक शाश्वत विकास झाला पाहिजे, पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर दिल्या पाहिजे, यावर सरकारचा निर्णय या ठिकाणी मी सांगितला.
सर अ,
आणि या संपूर्ण भागाचा जलद गतीने, कारण शहर नवीन होत आहे, अनेक लोक राहायला येत आहेत, त्यानुसार या शहराची गरज देखील वाढते आणि म्हणून त्या गरजा भागवण्याचं काम सरकार बिलकुल करेल.
सर, जपानमध्ये जी अ, ब- दा- नियम पद्धती आहे त्या प्रक ती या ठिकाणी आपण राबवणार आहात का, जेणेकरून आपल्याकडे त्या त्या प्रकारचं अ, विकास?
मुख्यमंत्री साहेब, आज उद्धव ठाकरे अंबरनाथच्या दौ अंबर
जपानच्या कंपन्या आपल्याकडे येऊन इन्व्हेस्ट करतायत. दोन लाख कोटी इन्व्हेस्ट केलेत, म्हणजे एक दीड कोटी, दीड लाख कोटी. आता यावेळेस देखील दावोसमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट होईल. आपला MAHARASHTRA हा प्रगत MAHARASHTRA आहे. उद्योजकांसाठी फार जे आहे पोटेन्शियल आहे, मोठं पोटेन्शियल आहे. तिथे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, स्किल मॅनपॉवर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या MAHARASHTRA ला उद्योजक पसंती देत आहेत. वेगवेगळ्या देशातले लोक इथं येऊन उद्योग सुरू करतायत आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर त्यांना आपण सवलती देखील देतोय. आपली जी पॉलिसी आहे ती देखील आपण लिबरल केलेली आहे आणि म्हणून लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार देणारे हात निर्माण झाले पाहिजे, असं हे सरकारची संकल्पना आहे, सरकारचं धोरण आहे. धन्यवाद.
N T V news Marathi, Palghar.